महायुती सरकारची अशी काय मजबुरी होती की Chhagan Bhujbal यांना त्यांना पुन्हा मंत्रिपदामध्ये सामील करावं लागलं? तर असं बोललं जातंय की Chhagan Bhujbal हे खूप मोठे ओबीसी नेते आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध त्यांनी जे एल्गार पुकारला आणि त्या एल्गारद्वारे त्यांनी मीच ओबीसींचा मसिहा आहे असा एक विश्वास निर्माण केला आहे विशिष्ट ओबीसी वर्गामध्ये, आणि त्यामुळेच त्यांची नाराजी आगामी जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणारे 5 ते 6 महिन्यामध्ये, त्या निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारला विशेष करून अजित पवार राष्ट्रवादी गटाला परवडणारी नव्हती. त्यामुळे Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद देण्याशिवाय यांच्याकडे पर्याय नव्हता असं अनेक राजकीय पंडितांचं मत आहे. परंतु दुसरा कोणता ओबीसी चेहरा नाही का धनंजय मुंडे, Chhagan Bhujbal यांच्यासारखे भ्रष्टाचारी, गुंडागर्दी, जातीयवादी नेत्यांशिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे? हा पण इथे एक प्रश्न निर्माण होतो. किळस वाटतो महाराष्ट्राच्या ह्या राजकारणाचा की या महाराष्ट्राच्या राजकारणात आज एकही सभ्य व सुशिक्षित चांगली प्रतिमा असणारा राज्यकर्ताच राहिला नाही.